एका पाषाणात कोरलेली मूर्ती, एका पाषाणात वरपासून खालपर्यंत कोरलेलं मंदिर हे आज मी तुम्हाला दाखवायला घेऊन चाललोय. चला तर आज आपण ते बघून घेऊया. आपण नागठाणे भागातील सासपडे गावाच्या जवळील कडवे नावाच्या गावात आलेलो आहोत. या गावात तारळी नदीच्या फ्रिंजेसच्या जवळ एक फार सुंदर प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. हे मंदिर साधारण एक पाषाण मूर्ती म्हणजे एका पाषाणात वरपासून खालपर्यंत कोरलं गेलेलं असं मंदिर, अत्यंत अद्वितीय नमुना एक कलाकुसरीचा आपल्याला इथं बघायला मिळतो. ह्या मंदिराच्या शेजारी दोन लेणी दगडात कोरलेली आहेत, त्यात पाणी असून त्यात अनेक मूर्त्या त्याही अत्यंत सुबक अशा बघायला मिळतात. मंदिर साधारण 8व्या शतकातलं आहे. आता आपण ते मंदिर आतनं बघायला जाऊया. चला चला तर आता मंदिर आपण आतनं बघूया. आपले वारुकाका आलेले आहेत सोबत. इथं एक नंदी पाहायला मिळतो सुरुवातीलाच. एकदम विस्मयकारक असं असणारी पिंड, तिचं मुख जे जे पूर्वेच्या बाजूला आहे. आतून एका दगडात कोरलेला हा सगळा भाग, त्याच्यात असणारी ही सुंदर अशी शिवलिंग, शिवपिंड. इथून आपण बाहेर आल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला विष्णू बघायला मिळतात. हे सुद्धा एका दगडात कोरलेलं, पण नंतर हा भाग पडल्यानंतर बांधून घेतलेलं आहे. विष्णूंची मूर्ती अत्यंत सुबक असून हातात त्यांच्या शंख, चक्र, गदा असे सर्व आयुध बघायला मिळतात. शेजारी त्यांचं वाहन असणारे गरुड देव हेही आपल्याला बघायला मिळतात. अत्यंत देखणी आणि अत्यंत सुबक अशी ही मूर्ती. इथून आल्यावर समोरच्या गर्भगृहात आपल्याला इथे एक आश्चर्यकारक करणारी मूर्ती बघायला मिळते. ही मूर्ती सूर्यांची आहे, सूर्यदेवतेची आहे. हे ओळखण्याचं एक आपल्याला साधन म्हणजे खाली इथं रथ आहे, रथाला 7 घोडे बघायला मिळतात आपल्याला. ह्या घोड्यांवरून ही मूर्ती सूर्याची हे आपल्या लक्षात येतं. वर असणारी ही दगडी प्रभावळ फार सुंदर प्रभावळ इथं आहे. ह्या मंदिर त्रयगर्भ असणारा हे एक आश्चर्यकारक करणारं मंदिर. ह्याच्यातून बाहेर आल्यावर इथं आपल्याला मूळ मंदिराचा कळस ठेवलेला दिसतो. काही जुनी शिल्प आहेत इथं. चला तर आपण शेजारी असलेली आता गुहेमधली किंवा लेण्यामधल्या मूर्त्या बघायला जाऊया. चला आपण या आता लेण्याकडे जाऊया. इथे आपल्याला खूप सुंदर अशी महालक्ष्मीची एक मूर्ती आणि सप्तमातृका बघायला मिळतात. भरपूर पाण्यानं हे भरलेलं ठिकाण आहे. पूर्वीपासूनच या लेण्यामध्ये पाणी आहे. सावकाश आपण जाऊया.
ही जी मूर्ती आहे ही महालक्ष्मीची मूर्ती आहे. या मूर्तीमध्ये आपल्याला बघायला मिळतं शंख, चक्र, गदा एवढे आपल्याला आयुध बघायला मिळतात. महालक्ष्मीची मूर्ती कोल्हापुरात जशी करवीर निवासिनीची आहे तशीच मूर्ती उभी असलेली मूर्ती प्राचीन अत्यंत रेखीव अशी मूर्ती आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर इकडे अनेक मूर्ती आहेत, त्यामध्ये सप्तमातृका, गणेशी, ब्राह्मणी, वैष्णवी, वाराही अशा मूर्ती आपल्याला दिसतात. साधारण अशा प्रकारचा हा लेण्याचा भाग आहे. इथे एक महादेवाची असणारी एक मूर्ती बघायला मिळते. इथे वेणुगोपाल स्वामींची एक मूर्ती आहे, वीरभद्रांची मूर्ती आहे, चामुंडा देवीची मूर्ती इथं बघायला मिळते आपल्याला. आपण आता सप्तमातृका बघूया, ज्यामध्ये 7 माता येतात. वैष्णवी, वाराही, गणेशी, विनायकी, चामुंडा अशा सर्व मातृका इथं आपल्याला बघायला मिळतात. ही एक वाराहीची असणारी अत्यंत दुर्मिळ मूर्ती इथं आपल्याला पाहायला मिळते. ही एक मातृकाच आहे. इथं असणाऱ्या या देवी चामुंडा देवी, त्यानंतर इथं ही एक असणारी एकदम अलौकिक मूर्ती. ह्या अत्यंत जुन्या मूर्ती पूर्वीच्या काळात लोकांनी घडवून या ठिकाणी अप्रतिम काम केलंय. या अशा गुहेमध्ये असे उभे खांब कोरीव असणं हे सुद्धा फार आश्चर्यकारक असणारं काम आहे. आपल्या सातारच्या जवळच्या भागात कडव्यात हे मंदिर आहे, त्याबद्दल आपल्याला खरंच अभिमान असण्याची गोष्ट आहे. अशा पद्धतीनं आपण आज हे कडव्याचं फार देखणं एकशिल्पीय एक पाषाणातील मंदिर बघितलंय. अजून अशा अनेक मंदिर आपण बघणार आहोत. ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.